लग्न समारंभाकरिता प्रत्येक सावनेरकराची पहिली पसंत बालाजी सेलिब्रेशन्स लॉन व hall Saoner. Birthday party, engagement, marriage, reception व इतर सर्व प्रकारच्या कार्यक्रमाकरिता हजारो सावनेरकरांची पहिली पसंत. Lawn area, dining area, parking area, special rooms, kitchen, catering, parking guard, stage area, exciting decoration and beautification and more. तर आजच बुक करा श्री बालाजी सेलिब्रेशन्स हॉल व लॉन सावनेर. लाईक, कमेंट, शेअर व चॅनलला सबस्क्राईब करा.
शहात्तरव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त संत जगनाडे महाराज सभागृह सावनेर येथे सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी ध्वजारोहण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी तेली समाज पंचकमिटीचे अध्यक्ष व नगर परिषद सावनेरचे माजी नगर उपाध्यक्ष गोपालजी घटे यांच्या हस्ते ध्वजारोहण कार्यक्रम पार पडला. यावेळी संत जगनाडे महाराज नागरिक सहकारी संस्थेचे अध्यक्ष अशोक उमाटे व तेली समाज पंचकमिटीचे अध्यक्ष व नगर परिषद सावनेरचे माजी नगर उपाध्यक्ष गोपालजी घटे यांनी उपस्थित नागरिकांना व समाजबांधवांना शहात्तरव्या प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा दिल्या व संस्थेच्या व समाजाच्या पुढील वाटचालीसाठी सहकार्य करण्याची भावना व्यक्त केली. यावेळी चंद्रशेखर कावळकर, जयंत पाटील, नारायण तपासे, डॉक्टर विजय घटे, सुरेश अंतुरकर, संदीप घाटे, प्रकाश बालपांडे, रमेश घटे, मदन पाटील, प्रदीप कावळकर, रामराव अंतुरकर, भोजराज घटे, राजू तपासे, संजय खोडणकर, राजू घटे, सोमेश्वर भुसारे, मनोज अंतुरकर, कवडू मानकर आदी समाज बांधव मोठ्या संख्येत उपस्थित होते.